आमचे पूर्वजच ह्या जंगलामध्ये, वानरामध्ये, माकडामध्ये, वाघामध्ये, सगळ्यांमध्ये वावरलेला एक आदिवासी हा एक आदिवासी भाग आहे. आणि ह्या आदिवासी भागातला एक मी एक.
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ आणि आज ना आपल्याकडे बारसी आहे. तर आज आपल्याकडे ना गावदेवी आईची आणि वाघोबा देवाची ना पूजा केली जाते आणि आणि आदिवासी पद्धतीमध्ये रीतिरिवाज होतात, ते तुम्हाला मी दाखवणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि पर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ना सकाळचे वाजलेत नऊ आणि आता ना साफसफाई चालू असेल, आता तुम्हाला मी दाखवतो मध्यान्हात जाऊन. तर चला.
असं टाकेल
ये दिवं भिजत करा
हा तर देवा भिजत कर
जरा, ये दिवं भिजत कर.
दवाई चांगलं त्याला
हे धागा आले ना, वाती बनवा.
धागा नाही कापूस.
बारीक पायरी भाटुंगली पाडा दोन नंबर इथं आज आम्ही गावदेवी करत आहोत. तर गावदेवीला ना वाघायला आम्ही शेंदूर चढवत आहोत. काय चूक झाली माफ कर, पूजामध्ये काय गडबड झाली माफ कर. आम्ही आज आम्हाला जेवढा समजेल तेवढाच आम्ही करू.
इथं आमच्याकडे भगत जाम हा
जामा
टायमावर एकच भगत आमच्याकडे काय होते गोड मानून घे.
हो, आमच्याकडे भगत बरंच.
शाबास. मला वाटतं पुढच्याला एक किलो आणायला लागेल काय.
आता इकडे घे दोघं
इकडे
लावा.
पाव किलो ना तिथे वीस रुपयाचे आणि पन्नास रुपये तिथे.
शंभर रुपये चल, मी आता आणते. बोनी कर.
हा
बोनी कर मी पन्नास शंभर रुपयाची.
तर मित्रांनो, अजून थोडी आपली पूजा वगैरे बाकी आहे. तिकडे आता ताडपत्री लावतात आहे जेवण बनवण्यासाठी. तर इथे निलेशसुद्धा आहे आपल्याकडे, रवी काका आहे तिकडे आणि निखिलसुद्धा आलेला आहे आणि निलेशसुद्धा आलाच काम करायला. आणि तिथे काका आहेत आणि आतमध्ये विगा वगैरे सगळे आहेत. तर ताडपत्री बांधतो आम्ही. हे बघा, अशा प्रकारे सगळे गावची मंडळी आलेले आहे तिकडे. अजून अर्धे बाकी आहेत यायचे. आणि आमचा टाकल्या इकडे बघू शकता. बाबा हाय कर. हां.
भविष्यात किती माणसं आहेत ताडपत्री बांधायला.
आम्ही गावदेवीला ना वाघायाला सुका सेंदूर चढवत आहोत. बारीक पायरी भाटुंगली पाडा.
तिथे ठेवून त्याला का हा दवा पुसायला पण त्याला.
मोठा ठेव.
हा, त्याला पण काम तिथे ठेवून त्याला का हा दवा पुसायला पण त्याला.
मोठा ठेव.
हा, त्याला पण काम.
दरवर्षा तर बाई लोक येत ना पाच पाच जणी.
मोठी भरा येतील ना आता कसा माझी.
यो आमचा चेडेदेव गावचा रक्षक, त्यांची आम्ही सुका सिंधू चढवत आहोत त्यांना.
काय करायचं?
ये का? ए बेस काढा रे. चेडे देवाला सुका सिंधू चढवत आहोत आम्ही. मिश्रेल आहोत.
हे बेस काढा रे, काय हवा आता.
दोन चूल बनवायला लागतील ना रे?
परत विटा नेऊन ठेवा तिथं.
ढाकायला नाही, ढाकलंच नाही.
थांब ना पहिले बघ.
कोण आहे ती माहित आहे? हा सांग मी चल. ह्यो जीवधनीचा ठेका आहे हो. हा तिला कुकू लागा. हा
कोण नवीन चढवायची.
हा.
लाल कपडा जो आहे ना, तिची ओटी ठेव आणि
लाल कपडा खाली आथरायला ना त्याचं.
नाही, ही फला बिला मग खाली ठेवत नाही, सगळा तिकडे वर ठेव.
नाही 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 नाही
आता तुम्ही काय सांगा, ही साडी आम्ही वर ठेवू, बरोबर आहे
हा, खाली साडीच ठेवू,
पहिलाच तसा ठेवायला पाहिजे,
हा?
खाली साडीच ठेवू आम्ही.
कपड्यावरच पहिला ठेवायला पाहिजे होता ना, साडीवर
वर ना, बाकी सगळा खाली ना, त्यात तर मी सांगा ना.
हा, बाकीचं खाली
यो लाल कपडा खाली आथरायचा, हे लाल कपड्यावर सगळा ठेवायची फलाना ते ओटीचं सामान.
ते लाल कपडा ठेवायचा.
हा, नाही नाही, ही साडी
गुन्हागार नाही.
वा.
फोटो तर मला भेटत पण नव्हते, कसे कसे काढले.
सिद्धू कानू, मग सिद्धू कानू नाग्या कातकर येते त्याच्या पण आधीच काल भैरवचा लढा त्यांनी केला.
दोन्ही गेमे
हा दोन्ही.
हा, सिंदूर सिंदूर चढव.
हा सेंदूर सेंदूर थोडासा त्याच्यात तेल होतो काय, ए तो दिव्यामध्ये ना त्याला तर तेल.
तू लाव, असाच लाव तू, मी करत आहे बाकी.
थांब थांब जरा,
आता लावू का आपल्या आदिवासी गाणी? चालेल ना?
थांब जरा.
जा, घे असाच.
हे इथे घंटे लावा रे कोणी, ते एक चढवा आधी
हाईट वाला पाहिजे.
या. हे कुठं गेला?
जे काय काय क- खिशाचे काही काढून खर्च करत आहोत, त्याच्यात काही चुकला हवा, काही रडला हवा, तर आई माय माऊली गावदेवी माते त्या माफ करून घेजोस. तुझीच पोरं आहात, तुझीच लेकरं, तुझाच गाव आहे, तू आहेस, तुझं तू माफ करून घेजोस ना. ज्या तुम्ही आता जरा अं, हे दाखविला पण दिला तुम्ही वचना, जसा तुम्ही सांगला आता मी सरकन मी उठान येत होती, तर जरा गावकऱ्यांच्या ज्या काम बंद थांबला आहे त्या पण लवकर झाला पाहिजे ना.
जो शब्द टाकला तो रुजला पाहिजे आम्ही.
हा, रुजला पाहिजे ना, कोणाला अडचण आली नाही पाहिजे ना. वाघोबा जो इकडं आहे तो सरखर आहे.
सगळ्या पोरा बालाला सगळा शाला शाला जाता, आड अडचणीला हिंडता, कुठं काय झाडीत हिंडता, खेळता, कुठं काय काय उलटा सुलटा होता, त्यांना माफ करून घेतो ना, आमची क्षमा करतो आम्हाला.
सर्वांना सुखाशी ठेवू.
नाही होते होते कामात असं बरोबर होते. आपच पाप नाही ना.
चुकला तर
नाही चुकून ते काय नाही होत. तो बघत कसं आहे ज्या- त्याच्यावर झाला आपल्याला थोडी कर ना कर ना पटकन.
ए संदीप पायाची इकडे घे, अजून बाहेर, अजून बाहेर घे. ए संदीप पायाची इकडे, अजून एक वाडे थोडा घे.
हो.
गावदेवीला दिला. हा
आमचे इथं आज पूजा केली गावदेवीची वाघायाची, तर आम्ही आता कोंबडा देत आहोत गावदेवीला.
गावदेवीची
जो गावदीचा मान आहे
मान
मान आहे
कोंबड्याचा,
मान जो आहे तो देत आहोत.
कोंबड्याचा देत आहोत.
अरे आरडाय पाहिजे देतो. मान टेकवते ती. हा असं हा हा बस आता देस पोराकडे. ए कोणतरी या.
ये भाई लेके जा उसको.
वाघायचा तिथे सांगणार विगायला
हे वगायचा कोंबडा देतो आम्ही.
जो वाघायचा मान आहे तो वाघायला देत आहो.
यो वाघायचा मान आहे कोंबड्याचा, त्याला वाघायला देत आहे वाघदेवताला.
जो प्रमाणे काय वेळी आपली पूजा करेल आहे,
हम्म काय चुकलं असेल तर माफ करतो.
माफ कर.
जो शब्द सांगेल तो पुरवला आहे. काय चूक झालं माफ करतो. जी पण माझ्या अडचण तर दूरच्या दूर करतो.
सगळं काम बेस समजेल.
बेस देस.
असंच काम होत राहिलं तर दुसरा देईन
हम्म
हा सांगलाय हो त्याने.
सांगू ना काय केलं.
देव
तुरी काय काय
यो पोपल आहे.
चालेल, पोपल पण चालेल आपला ते.
माहित
पाव.
पाव
उठल जायला मला.
ए ए ए ए ए ए बोचा फ्राय
पाव फ्राय. मग त्याला कटलेस बनवायला लागेल,
चाफा करून.
भाजी लावून.
आता तुम्हाला चकटेच बनवावं लागतील ना.
तर मित्रांनो आपल्या ना गावदेवी आईची पूजा झालेली आहे आणि वाघोबा देवाची सुद्धा पूजा झालेली आहे. तर आता आपण पाय पडून घेणार आहोत. तिकडे सर्व आता मित्रमंडळी आहे, इथे बी काय फोटो काढतोय. इथे आपले मित्र लोक आहे सर्व, सिद्धू आहे इकडे, सगळे पाय पडतात आहे. आणि थोड्या वेळ आपली जेवणाची पण सोय होणार आहे. आता बनते तिकडे जेवण मस्त की बनते तिकडे, मस्त की बकरा आहे आणि आज बकरासुद्धा आणि त्यासोबत गावठी कोंबडी पण आहे. मस्त की खाणार आपण बस. तर थोड्या वेळ दाबून मस्तपैकी जेवणार आहोत. तर थोड्या मिनिटात आपल्याला भाजी वगैरे रेडी होईल, मग आपण जेवायला बसू, तुम्हाला दाखवतो. तर चला.